तर आदित्य ठाकरेंना तत्काळ अटक करून चौकशी करा अशी मागणी आता सत्ताधारी आमदारांनी केली आहे. दिशा सालियान प्रकरणी विधानसभेमध्ये आज घमासान पाहायला मिळालं आणि यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी एसआयटी चौकशी सुरू असल्याची माहिती दिली आहे.
त्याच्यामध्ये जजमेंट आहे की अशा पद्धतीच्या बलात्काराचा आरोप जेव्हा होतो तेव्हा संबंधित जे काय ज्यांच्यावर आरोप होतो त्याला तात्काळ अटक करायला लागते मंत्री महोदय, आणि त्याची चौकशी करायला. म्हणून काल काल
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्या काल अध्यक्ष महोदय दिशा सालियानच्या वडिलांनी सतीश सालियाननी जे काय आरोप केलेले आहेत, माझं म्हणणं आहे की अन्य लोकांना एक कायदा लागतो ना अध्यक्ष महोदय, तर करावा ना अध्यक्ष महोदय, एवढीच विनंती आहे, करा तुम्ही.
नितेश राणे साहेब ज्याप्रमाणे सन्माननीय राज्यमंत्री महोदयांना सांगतायत त्याच्याशी मी सहमत आहे. जो सामान्य माणसाला नियम आहे तोच नियम मंत्र्याला, माजी मंत्र्याला असला पाहिजे. मंत्री महोदयांनी त्यातल्या आरोपीला तात्काळ अटक करावी.
अध्यक्ष महोदय, सदर प्रकरणाची चौकशी एस I T मार्फत ही सध्या अजूनही चालू आहे. अहवाल अजूनपर्यंत प्राप्त नाही ही वस्तुस्थिती आहे, परंतु सदर चौकशी ही अजून गतीने केली जाईल. आणि अध्यक्ष महोदय, जे काही विक्टीम होत्या त्यांचं सुसाईड झालं असं त्यांचं अगोदर म्हणणं होतं, परंतु नंतर आता प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जी काही माहिती समोर येत आहे की त्यांचे वडील जे आहेत ते कोर्ट त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. त्या याचिकेमध्ये त्यांनी ज्या गोष्टी म्हटलेल्या आहेत त्या आपल्याकडे प्राप्त झाल्याच्या नंतर त्यानुसार कोर्टाच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ती कारवाई करू.